गुणवंत विद्यार्थिनींचा गौरव वजा एक प्रेरणादायी सोहळा. कला व वाणिज्य महिला महाविद्यालय, अंबाजोगाई, दिनांक पंधरा मे दुई हजार पच्चीस. आजचा दिवस कला व वाणिज्य महिला महाविद्यालय, अंबाजोगाई या ज्ञानमंदिरासाठी एक विशेष आणि संस्मरणीय ठरला आहे, कारण आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थिनींचा सन्मान करण्यासाठी एक भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. हा सोहळा केवळ एका शैक्षणिक कार्यक्रमापुरता मर्यादित नव्हता, तर तो विद्यार्थिनींच्या परिश्रमांचा, समर्पणाचा आणि जिद्दीचा गौरव करणारा प्रेरणादायी क्षण ठरला. आपल्या महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. हे यश हे केवळ गुणपत्रिकेतील आकड्यांपुरते मर्यादित नसून त्या आकड्यांमागे असलेली चिकाटी, नियोजन, अभ्यासाची शिस्त आणि भविष्यात काहीतरी करून दाखवण्याची असलेली तळमळ या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतं. अशा विद्यार्थिनींच्या सन्मानासाठी आयोजित केलेला आजचा सोहळा म्हणजे त्यांच्या प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. सत्कार समारंभाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आणि सरस्वती वंदनेने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून नामवंत शिक्षणतज्ज्ञ, स्थानिक प्रशासनातील अधिकारी आणि माजी विद्यार्थिनींचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शान अधिकच वाढली. कार्यक्रमात विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ आणि पुस्तके देऊन गौरवण्यात आले. काही विद्यार्थिनींनी आपले अनुभव आणि भावना शब्दांत व्यक्त केल्या, ज्या संपूर्ण सभागृहात एक सकारात्मक आणि प्रेरणादायी ऊर्जा निर्माण करणाऱ्या ठरल्या. या यशस्वी विद्यार्थिनींपैकी काही जणींनी शैक्षणिक क्षेत्रात राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमध्ये यश संपादन केलं आहे, तर काहींनी सांस्कृतिक कार्यक्रमांत वादविवाद, निबंध लेखन, नाट्य, चित्रकला व वक्तृत्व स्पर्धांमध्ये आपली कला आणि विचारसंपन्नता सादर केली आहे. क्रीडा क्षेत्रात देखील अनेक विद्यार्थिनींनी जिल्हा व राज्य पातळीवर उत्तम कामगिरी करून महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल केले आहे. या सत्कार सोहळ्यात केवळ त्यांच्या यशाचा गौरव झाला नाही, तर त्यांच्या मागे उभ्या असलेल्या शिक्षकांचे, पालकांचे आणि सर्वच सहकार्य करणाऱ्या घटकांचेही मनापासून आभार मानण्यात आले. एका गुणवंत विद्यार्थिनीच्या यशामागे अनेक हात असतात, वजा शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचा पाठिंबा, मैत्रिणींचे सहकार्य आणि स्वतःची मेहनत. या सर्वांचे योगदान या सोहळ्यात अधोरेखित करण्यात आले. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थिनींच्या यशाची दखल घेत त्यांचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की गुणवंत विद्यार्थिनी म्हणजे केवळ परीक्षेत चांगले गुण मिळवणाऱ्या मुली नव्हेत, तर त्या समाजासाठी आदर्श ठरणाऱ्या व्यक्तिमत्वाचा पाया घालणाऱ्या युवा महिला आहेत.
त्यांच्या या शब्दांनी उपस्थित सर्वांना विद्यार्थिनींच्या कर्तृत्वाची जाणीव करून दिली. या कार्यक्रमाने इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा दिली. गुणवंत विद्यार्थिनींच्या अनुभवकथांमधून अनेक मुलींना त्यांच्या स्वतःच्या ध्येयांबाबत आत्मपरीक्षण करण्याची आणि पुढे वाटचाल करण्याची ऊर्जा मिळाली. एका विद्यार्थिनीने सांगितले की, आज ज्या ज्या जणींचा सन्मान झाला त्या प्रत्येकामध्ये मी माझे भविष्य पाहिले. ही भावना हीच कार्यक्रमाच्या यशाची खरी पावती होती. महाविद्यालयाच्या इतिहासात असा गौरव सोहळा केवळ एक औपचारिक कार्यक्रम न राहता एक प्रेरणास्त्रोत ठरतो. यामुळे महाविद्यालयाचा शैक्षणिक दर्जा अधिक बळकट होतो आणि विद्यार्थिनींमध्ये गुणवत्तेकडे वाटचाल करण्याचा आत्मविश्वास वाढतो. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश केवळ यशाचा सन्मान करणे नव्हे, तर त्या यशामागील कष्ट, त्याग, नियोजन आणि चिकाटी यांचा सन्मान करणे होता. त्यामुळेच या गुणवंत विद्यार्थिनींचा गौरव करताना महाविद्यालयाने त्यांचं केवळ अभिनंदन केलं नाही, तर त्यांच्याकडून शिकण्याची प्रेरणा इतरांना दिली. या प्रेरणादायी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी, सांस्कृतिक मंडळ आणि प्रशासन यांचे विशेष योगदान लाभले.